यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी येथील सम्राट हॉटेलवर चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर पांढरकवडा पोलिसांनी धाड मारून तीस जुगार बहाद्दरांसह मोबाईल, रोख, वाहन असा एकूण पंचेचाळीस लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला गेला. कित्येक महिन्यापासून सम्राट हॉटेलवर पैशाचा हारजीतवर ताश पत्त्याचे खेळ चालू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक झांबरे यांना मिळाली. त्यावरून त्यांनी ही कारवाई केली. यामध्ये रोख रक्कम चार हजार आठशे तीस रुपये, जुगारात डावावर ठेवलेली एकोणवीस हजार एकशे सत्तर रुपये रोख रक्कम, एकूण वीस मोबाईल, तीन कार, एकशे पंच्याऐंशी फायबरच्या खुर्च्या, पाच टेबल्स, क्लासिक पाचशे पंचावन्न नंबरचे दोन पात्यांचे बॉक्स असा एकूण पंचेचाळीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपींमध्ये शुभम उर्फ गोलू अशोक राय, मेळीधाला वॅकेट गौड लिंबा गौड, राजशेखर चिनार राजमन्ना ओरके, पप्पा गोपाल नरसय्या, मल्लेश कोलमपल्ली मलय्या, राजलिंगम शिवलिंगुम अलगपल्ली, मेका श्रीनिवास लक्ष्मीनारायण, रुपेंद्र रेड्डी नारायण रेड्डी गोका, नागार्जुन भिक्षमय्या, महेश नरसय्या रंगू, अजय नल्लू गोपालकृष्णा साईकामू, गुड्डी प्रवीण शंकर, मुपेटी प्रवीण कुमार चंद्रय्या, D S S Narayana Swami Naidu, Santosh Gangaram Dondikhindi, Kothola Mahendru Reddy Mohan Reddy, Ramlu Rajayya Bhimara, Adamulla Rajeshwar Reddy, Raja Reddy, Morthad Bijareddy Rajanna, Panyala Shyamsundar Reddy, Bhupathi Reddy, Ravindrarao Jaggaram Chitneni, Sukampama Praveen Kumar Malaiya, Shankar Gaud Kasha Gaud Ratnagiri, Indrudu Era Bhumanna Penta, Chennuru Laxman Malaiya, Togru Vardhan Sattaiah, Kalyan Chakravarti Mubala, Shankar Rajeshwar Pinnamwar, Anil Narsimlu Gumlu, Rakesh Ashok Bhandari यांचा समावेश आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांच्या मार्गदर्शनात निरीक्षक दिनेश झांबरे, निरीक्षक रमाकांत खंदारे, उपनिरीक्षक नितीन सुशीर, सूर्यकांत गीते, राजू मुत्यालवार, तुकाराम जंगवाड, निलेश पेंदोर आदींनी पार पाडली.